नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि इकडे चालू आहे बघा माझं काम. शाबूच्या भातोड्या घालायच्या त्या, तर त्याच्यासाठी मी पातेल्यात शाबू आणि बटाट्याचा खीस शिजायला ठेवला आहे. आता शिजते तोवर हे बघा वारं लई सुटले, घमेला गदगदा हालाले, ते वारं सुटले आज, सकाळपासून वार आहे. तर आता शिजलं, आता शाबू आणि बटाट्याचं खीस असं मिक्स भातोड्या करायचे ते शाबूच्या. तोवर शिजते, तोवर मी जेवून घेते. हे बघ, शेपूची भाजी, शेवग्याची शेंग, भाकरी आणि भात असं जेवणाचा आजचा मेनू आहे. चला आता मी जेवून घेते पटापटा, तोवर शिजेल आपलं ते शाबू आणि शाबू शिजेल तोवर जेवून मग लगेच घालायला सुरुवात करायची. आणि त्यात वारं सुटले आज, आबाळाचं वातावरण, कालपासून जरा जरा आबाळ आहे, आबाळाचंच वातावरण आहे. आणि त्यात मी राडा घातलाय. आता काय होते काय माहिती, पाऊस जर लवकर आला तर काही करत नाही. शिजत आलंय बघा हे आपलं शाबू बटाटा आता, हे बघा. चला आता ह्याच्या पटापटापटा भातोड्या घालून घेते. बराच उशीर झाला, 11 वाजून गेले ते. आणि त्यात आबाळाचं वातावरण आहे, जास्त पातळ नाही करणार. पातळ केलं तर इकडे तिकडे वगळून जाते, त्यामुळं चला आता पटापटापटा कागद आणलाय काल नवीन मस्त असा बाजारात, घेते घालून आता लगेच, कारण लय उशीर झालाय. तर हे बघा भातोड्या अशा झाल्या त्या, पांढऱ्या शुभ्र वाळून झाल्या त्या आणि चांगल्या वाळल्या त्या, कडक ऊन होतं त्याच्यामुळं. तर फक्त अर्धा किलो शाबू वापरला मी याच्यामध्ये आणि बटाटा चांगला बराच 2-3 किलो बटाटा वापरला आहे आणि अर्धा किलो शाबू वापरला आहे. आणि करण्यासाठी एकदम सोपं आहे. फक्त आदल्या दिवशी रात्रीचा शाबू भिजवायचा, बटाट्याचा साल काढून बटाटा खिसून 3-4 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि तुरटीच्या पाण्यामध्ये रात्रभर ठेवायचं बटाट्याचा खीस. आणि मग दुसऱ्या दिवशी बटाटा आणि शाबूचा खीस शिजवून घ्यायचा चांगला एकदम मऊ, लगेच शिजते, जास्त वेळ पण लागत नाही. शाबू तर रात्री भिजवलेला असते आणि बटाट्याचा खीस पण बारीक बारीक असतो, त्याच्यामुळं पटकन शिजून जाते. फक्त मीठ टाकायचं आणि जास्त पातळ पण करायचं नाही, फक्त पळीनं ओतायचं. एक एक पळी तुम्हाला जशा पाहिजे तशा लहान मोठ्या जाड पातळ भातोड्या तशा पळीनं पटापटापटा घालून घ्यायच्या आणि लगेच होते. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा किती झाले त्या मस्त अशा एकदम पातळ.
असा हात दिसतो, ट्रान्सपरंट झालं आहे एकदम. पाठीमागनं बोटं दिसते ती आपली, काचासारख्या झाल्या ते एकदम. हे बघा, दिसत असेल तुम्हाला माझी पाठीमागनं अशी बोटं दिसायला लागली पूर्ण सेम काचासारख्या. एवढ्या छान आणि नाजूक होते त्या. तुम्ही पण नक्की बनवून बघा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.